गुड मॉर्निंग माझ्या मित्रांनो, भावानो, बहिणीनो. तर vlog आजचा खास असणार आहे, कारण आज आपण चाललोय शोला पुण्याला. आता एवढ्या सीझन चालू झाल्यापासून आपला पहिला आउटडोर शो आहे, अनिकेत म्युझिकल ग्रुप. आता निघायचं आहे आपल्याला. हे लोक बोललेले की बारा वाजता निघायचं. अजून कोणाचा फोन आला नाही तोपर्यंत जरा आपली कामं निपटून येऊया. जरा गारमेंटला जाऊन येऊया, बघूया काय आहे तिकडे. श्री आहे, बघू आता गारमेंटची पण कामं चालू झालेत. तर चला जाऊन येऊया, फटकन भेटूया. पोचू आता आपण आपल्या गारमेंटला. हो, सो इथे धांदल चालू आहे. तिच्यात आले येऊन घेतले आपला नवीन office, S G creation Nila sports. हे आतमध्ये इथे आपली प्रिंटिंग होते. चला जाऊया आता. सूर्याचा फोन आलेला, बोलवलंय, चला भेटूया मग. आम्ही चाललो आता पुण्याला आणि हे बघा आम्हाला बाय बाय करायला आले. पिऊ बाय तर कर,
बाय.
पिऊ बाय तर कर यार, काळजी घ्या. हे बघा, हे एक बघा, एक हे.
तुमच्यासाठी चाललायस तू एवढा.
चला लवकर निघूया, उशीर झालाय. मी आलो आता पार्किंग मध्ये. श्रीची गाडी गेला, दोन फोर व्हीलर एक टेम्पो. टेम्पो गेला पुढे, एक गाडीमध्ये सूर्या, आम्ही सगळे दुसऱ्या गाडीमध्ये बाळा. आता श्री आलाय ते बघा. चला आता डायरेक्ट घाटल्यात जाऊन भेटूया.
फायनली डिझेल भरायला थांबलेलो आहे आम्ही.
हा हे कितीचा टाकायचंय? हा तीन. ओ भाऊ तीन रुपयाचा टाक. <laughs> हे कितीचा टाकायचंय? दोन तर टाक. ए भा, ओ भाई दो हजार का डालो ना भाई, दो हजार का डालो, दो हजार का. <laughs> हा बघा वाटाणा कसा आलाय लुबलुबीत. <laughs> हा भाई डाल दो, चालू आहे. <laughs> आणि रड्या बघायचं का? रड्या रड्या, हा बघा रड्या. याला अभ्यास करायला नको, पण याला वाजवायला बाकीच्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत. हा.
तर आता आम्ही थांबलोय, आमच्या दोन्ही गाड्या पाठी आहेत आणि इथे चांद भाभी बसले.
ए कुठे रे? अरे
हे बघा चांद भाभी आमची फेमस फेमस.
हे बघा, दिसते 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 मागे.
आणि अभिच्या गाडीत फुल कचरा जमलेला म्हणून अभि लेट आहे, अजून वाशील आहे. अहो, वाजले तीन. टेम्पो आपला इथे आहे. हे लोक इथे बाहेर थांबलेत. कुठे सूर्य हे लोक गेले बाहेर थांबलेत.
अरे कुठे रे?
चला आता डायरेक्ट एक्सप्रेस मधून भेटूया, एक्सप्रेस. तर आपल्या पंजाने आपल्यासाठी हे बघा काय काय घेऊन आलंय. आणि हा बघा वैदी, आमचा टेम्पो पण आला इथे. आणि हा बघा आमचा, कसं वाटलं तुम्हाला एवढ्या लांब येऊन?
एक लांब कुठे इथेच काय?
मी आणि फायनली माझी चांद भाभी आम्ही चाललो आता. आलोय फुटबॉलला. काय आलंय Sushant? You can speak something. ते आमची आलेली आहे मिसळ. चला डायरेक्ट नाश्ता करून भेटू आता. या नाश्ता करायला.
ताडपत्री घे ना पोपट
सामान फुल लोड.
बस. अरे गाडी टाकायचं ना यार, आधीच पाच जण बसायला पाठीमागे टाक ना यार.
श्रीच्या गाडीत टाकता.
तर आम्ही पोचलो आता लोकेशनवर. इकडं आपला सेटअप लागणार आहे. बघूया बाकीचे आता, बाकीचे अजून सामान नाही आले. सामानाचा म्हणजे जे टेम्पो मध्ये इन्स्ट्रुमेंट आहेत तो टेम्पो अजून पाठी आहे. परत बाकीचे येतात, बघू आता हळूहळू कसं काय. हा बघा फायनली आपला टेम्पो आलाय आता. आपला भाव. चला जरा सामान काढतो मग भेटतो तुम्हाला. वैभव इन the mix आलाय. मी काय पिझ्झा कोणता सांगितलाय?
तो मोठावाला नाही का तो डॉमिनोजचा ऑल मिक्स तो.
तर आपला सेटअप फुल लागून झालेला आहे.
आता आम्ही आलोय जरा मस्त पान खायला.
पानाची मजा घ्यायला.
हे बघा,
रिमझिम पण टाक थोडा.
फुल रावस. भाऊ, आपल्या दुकानाचं नाव काय? द पान हब.
आमचा पाच दहा मिनिटं पॅकअप झाला. आम्ही काय करतोय माहितीये का? मगातपासून एक गाणं वाजवतोय आराम, एक गाणं वाजवतोय आराम. आता हे बघा, हे काय कुठं पुन्हा फिरायला आले. फायनली आपलं सामान पॅक झालंय. आता आम्ही चाललोय जेवायला. हा आमचा केशव, आमचा पोपट. चला जे जेवताना भेटूया जरा.
बसले आता जेवायला फुल जमून.
इकडं बैदी हे बघा, ही आपली प्लेट सगळ्यात अगोदर. बाईचा नादच खुळ आहे बाकी सुशांतचा. सोलो वाजून एवढा दमलाय ना, एवढा दमलाय, पु- पुण्यावाले शोधतात त्याला.
फेमस करेल हा. आज तर ब्लॉग मध्येच आलो.
आहे. आणि ऍक्च्युली आम्ही इथं खूप आतमध्ये बसलो जेवायला, कारण याला शोधतील ना. हो.
आमच्या सुहासचं जेवण दाखवा. आमचा सुहास कमी झाला. जेवण काय दाखवलं
जेवा कोण फेवरेट बाळा.
ते प्लेटची वाट बघतो, ते पण दाखव.
हा? याला वाज, याला जाऊ दे आता, याचा याची टोटल नंतर करतो. थांबा जरा, कॅमेरा घाण झालाय. इथे मी आणि साई. आज मजा आली ना भाई?
साई. हो, एकदम. आता आपल्याला खंडाळा घाटाला ना फॉग दिसणार आहे, तर तुम्ही.
मग दाखवतो तोपर्यंत भाई. आता बाकीची गँग आहे.
तुम्ही पनवेलला झोप, पनवेलला झोपता तुम्ही.
हे बघा.
तुला आवडलं मला.
पहिल्यांदा तुमच्या पुण्यामध्ये आ- हा.
आणि पहिल्यांदा पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये हे झालेले आहे.
क्या बात आहे.
अजूनपर्यंत कुणी वाजवलं नाही.
कडक कडक तुम्ही एन्जॉय केला ना भाई?
Thank you.
बस परत नेक्स्ट टाइम येऊ आम्ही.
खूप एन्जॉय झाला एकदम. नक्की नक्की, शंभर टक्के बोलवणार.
हा, चला thank you भाऊ.
धन्यवाद.
<laughs> बाकी आता डायरेक्ट रिलॅक्स, डायरेक्ट हायवेला भेटेक्स. <laughs> चला ए Philip, <laughs> finally we are going to home. आम्ही बघा इथे कोण कोण आहे. मी आणि माझी चांद भाभी
कोण आत्ता निघालोय. हा हा
आणि इथं बैदी
हा हा.
शेठ.
श्री महाराज.
येतो मी.
चलो, आता भेटू डायरेक्ट एक्सप्रेसवर.
हा महाराजा महाराजा.
त्याच्यानंतर डायरेक्ट काल यांना सोडायला ड्रॉपला, त्यानंतर डायरेक्ट सामान ठेवताना.
हा समजलं समजलं. हा समजलं.
चला बाय.
समजलं भंडारीला.
फायनली आलो आम्ही घरी. वाजले बघा किती, खूप लेट झाला. सामान पण नाही ठेवलं, बाकीची पोरं ठेवतील आता. जरा सकाळी लवकर कामाला जायचे. खूप वैताग, खूप खूप. आता जरा डायरेक्ट गप्प झोपायचं, कामं पण आहेत उद्या खूप. चला तर मग डायरेक्ट आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.